नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 जानेवारी 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेली 7490 क्विंटल, जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 690 क्विंटल, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी अवकालेली 174 क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली 15,000 क्विंटल, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी अवकालेली 10,000 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2553 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2220 50 रुपये क्विंटल.